तमाम भारतवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेख सोहेल शेख रफिक अँड एस के कंस्ट्रक्शन, बोरे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. नव्या वर्षात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. सुखाचा झरा तुमच्या जीवनात कायम वाहो. नववर्षाच्या पहाटेसह तुमचं आयुष्य हो प्रकाशमान. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नववर्षाच्या शुभेच्छा. छान नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेख सोहेल शेख रफिक अँड एस के कंस्ट्रक्शन, बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आनंदाचे क्षण, आरोग्याचा आशीर्वाद आणि यशाचे फुलणारे स्वप्न दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनात येवो. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तमाम भारतवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेख सोहेल शेख रफिक अँड एस के कंस्ट्रक्शन, बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.